स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करत आहे. तर आपल्याला आपल्या आयुष्यात खूप असे प्रश्न पडतात की हे का होतं, ते का होतं, असं का होतं. तर तुम्हाला कोणतेही प्रश्न पडत असतील, जसं मी तुम्हाला काही एक्झाम्पल सांगते की तुम्हाला जर का समजा काही प्रश्न पडत असतील की संगीतात सप्तसूरच का असतात, त्याचबरोबर शंकराला महादेव हेच नाव का पडले, त्याचबरोबर श्रीकृष्ण म्हणजे काय, श्रीकृष्ण आपण का श्रीकृष्णच का म्हणतो, त्यानंतर कोणत्याही देवतांची मूर्ती किंवा त्यांचा फोटो नसल्यास सुपारीच का पूजतात, वाढदिवस का साजरा करायचा असतो, कसा साजरा करायचा असतो, रुखवंत म्हणजे काय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी एक वेगळी प्लेलिस्ट बनवणार आहे, एक वेगळा क्रम चालू करणार आहे, ज्यामध्ये रोज एक व्हिडिओ येणार आहे, ज्यामध्ये आपल्याला काही गोष्टींचे प्रश्न जे उत्तरं घ्यायचे, आपल्याला माहिती करून घ्यायचे असतील तर ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा जो व्हिडिओ आहे तो दिवसभरात एक व्हिडिओ नक्कीच येईल. म्हणजे समजा काही प्रश्न असतात की कान का टोचतात, आपल्याला कापूर आरतीच का करायची असते, कमरेला करगोटाच का बांधतात, असे खूप प्रश्न आहेत, खूप प्रश्न आहेत. तर त्या प्रश्नांची उत्तरं मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि त्या उत्तरांमार्फत तुम्हाला त्याची एक भरपूर अशी छान माहिती मिळत जातील आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा मिळतील. त्यामुळे आता हा क्रम मी चालू करत आहे, ह्याची प्लेलिस्ट तयार करते, ज्यामध्ये ज्याची प्लेलिस्टचं नाव असेल शंका समाधान, आणि शंका समाधानमध्ये तुमचे स्वतःचे सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही मला लवकरच ते सांगू शकता आणि आपण त्यावर लवकरच त्याचं उत्तर घेऊन मी तुमच्यासाठी येईल आणि तुम्हाला त्याची माहिती भरभरून सांगेल. कारण मी पुस्तकं आता वाचायला सुरुवात केलेली आहे आणि मला पुस्तकं वाचून इतका आनंद होत आहे ना, तर मला असं वाटलं की अरे आपण पुस्तकांमार्फत इतकी छान माहिती जर का स्वतःपर्यंत आणू शकतो तर का नाही आपण लोकांपर्यंत ती नेऊ शकतो. म्हणून मी पुस्तकांच्या वाचण्याची सुरुवात केलेली आहे, भरपूर माहिती गोळा करायची सुरुवात केलेली आहे आणि त्याचबरोबर मला सुद्धा इच्छा आहे की तुमच्यापर्यंत त्या गोष्टी न्याव्या. त्याचबरोबर एक पुस्तक वाचत वाचत असताना मला एक म्हणजे आता एक अनुकरण आहे, म्हणजे एक असं म्हणलेलं आहे जे समर्थ रामदासांच्या वचनाने त्यांनी सांगितलेलं आहे की जे जे आपणासी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन. ह्या ओळीचा अर्थ मला इतका आवडला, इतका आवडला की मी हा विचार केला की का नाही आपण सुद्धा, म्हणजे मलाही प्रश्न पडतो की आपण सण का साजरे करतो, का एवढं त्यावर आपण आपला दिवस रात्र त्यामध्ये एवढं घालवतो, का एवढ्या गोष्टी ठरलेल्या आहे, जुन्या लोकांनी सांगितलं म्हणून आपण करतो असं म्हणतो आपण, पण त्याच्या मागची रूढी परंपरा काय आहे, या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. तर मला हे खूप आवडलं, तुम्हाला सांगते. त्यामध्ये तुम्हाला सांगते की जे जे आपणासी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन. इतका सुंदर अर्थ आहे ना ह्याचा. तर या समर्थ रामदासांच्या वाचनाने अनुकरण करतानाच अज्ञान जिथे वरदान आहे तिथे शहाणपण शिकवणे मूर्खपणाचे लक्षण आहे याचे यक्तिचितही विस्मरण झालेलं नाही. बुद्धिवादी विज्ञाननिष्ठ यांनी ह्या ज्या गोष्टी आहे ह्याचा कार्यकारणभाव शोधण्याचा प्रयत्न केल्यास आनंदच आहे. म्हणजे ही मी ओळ वाचून दाखवते तुम्हाला, जी मी वाचत होते, कारण भावी पिढी त्याचं अधिक उत्साहाने स्वागत व अनुकरण करील. जर हे शक्य नसेल तर सश्रद्ध भावाने अनुभव घेऊन स्वस्थ बसणं केव्हाही श्रेयस्कर. म्हणजे काय होतं ना, आजकालची जी पिढी आहे ती पिढी काय म्हणते, अरे एवढं काय करायचं, काय गरज आहे एवढं सगळं करण्याची, काय दरवेळेस आपलं तेच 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 करायचं, काय याच्या मागे एवढी सगळ्या गोष्टी आहे. तर त्याच्या मागे नक्की काय कारण आहे, नक्की काय गोष्टी आहे. कधी कधी हा प्रश्न मलाही पडायचा, कारण मी पण काय अगदी खूप जुन्या पिढीतली नाहीये, त्यामुळे असा प्रश्न मलाही पडायचा, एवढं का करत बसायचं, एवढ्या सगळ्या का गोष्टी करायच्या, असं मलाही डोक्यात यायचं. पण आज मला जेव्हा हळूहळू अनुभवातनं त्याची उत्तरं मिळतात तेव्हा मला असं वाटतं की हो, याचं कुठंतरी आपल्या परंपरेत भाग आहे आणि आपण ते करायला हवं. पण त्याचबरोबर त्या शंका समाधानांचं उत्तर एकदम प्रॉपर मिळालं ना तर आपल्याला त्याची अजून माहिती मिळायला, अजून माहिती गोळा करायला छान आनंद मिळतो. कारण आजकाल काय झालंय ना, आपली जुनी माणसं जी आहे, ती खूप जुनी माणसं जी आहे ती आता गेलेली आहेत, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकत नाही पूर्णपणे. पण त्याचबरोबर त्यांनी जे ज्ञानाचा भंडार या पुस्तकांमध्ये वगैरे लिहून ठेवलेले आहेत, तर त्या पुस्तकांच्या माहिती थ्रू किंवा आपण म्हणतो ना की त्यांच्या वाचना थ्रू, त्यांच्या भंडारा थ्रू आपण एकमेकांशी त्या गोष्टी शेअर करू शकतो. तर आता माझ्या एका हिंदी चॅनलवर सुद्धा आकर्षणाचा नियम काय असतो, काय गोष्टी असतात, ज्याचा मी सांगते 2014 पासनं त्याबद्दल मी गोष्टी आकर्षित करत आहे आणि त्या गोष्टी माझ्याबरोबर घडतात. हे मला आधी कधीच कळालेलं नव्हतं की असाही काही गोष्टी असते. पण तेव्हा मी फक्त लागू केला होता, त्यावर अभ्यास केला नव्हता. आणि जेव्हा आता अभ्यास करत आहे तर तेव्हा मला त्यातले बऱ्याचशा गोष्टी माहिती पडत आहे. म्हणजे मी जेव्हा माझ्या लाईफमध्ये त्या गोष्टी त्याचा आपण म्हणतो ना की त्याला आपण लावतो आपल्या आयुष्यात, जेव्हा त्याचा अंमल करतो तेव्हा त्या गोष्टी आपल्याला कळतात. तर असं माझ्या आयुष्यात स्वतः होत आहे आणि मला खरंच त्याचा खूप लाभ पण होतोय. म्हणून विचार केला की काहीतरी वेगळं करावं. तेच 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 सगळीकडे तेच आहे, सगळ्यांकडे तीच माहिती आहे, एकाच टॉपिकवर सगळेच व्हिडिओ बनवतात, एकाच टॉपिकवर सगळे तेच सांगतात. म्हणजे एकाने सांगितलं की लगेच दुसरं त्याच्याच बद्दल आपण ते सांगत असतो. तर एकाच प्रकारची माहिती न गोळा करता आपण काहीतरी वेगळं करूया, एक वेगळा क्रम चालू करूया, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. बरेचसे टॉपिक मी निवडून ठेवलेले आहेत तुमच्यासाठी. त्यामध्ये आता लग्न सराई चालू आहे बघा, आता लग्नाची तारीख वगैरे चालू आहे. भरपूर लग्न ह्या डिसेंबर महिन्यात, ह्या जानेवारी महिन्यात भरपूर सारे लग्न आहे, तर त्या लग्नांसाठी मी टॉपिक घेऊन ठेवलेले आहे. तुम्हाला ते टॉपिकसुद्धा सांगते की मी नक्की कशावर कशावर व्हिडिओ बनवणार आहे आत्ता. तर त्याच्यातला एखादा टॉपिक तुम्हाला सांगते की जसं समजा की रुखवंत म्हणजे काय, त्याचबरोबर लग्न मुंज घरी ठरल्यावर केळवण करण्याची पद्धत का पडली, त्याची प्रथा का पडली, अशा खूप आहे. मी आता टॉपिक जर का ओपन केले ना तर भरपूर त्याचे पण व्हिडिओज तयार होतील, म्हणून मग जाऊ द्या, मी त्याची भरपूर व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येईल आणि खूप सारे व्हिडिओज आहेत, तर त्याची लवकरच माहिती तुमच्यासाठी घेऊन येईल आणि तुम्हाला त्याचा ज्ञानाचा भंडार तुम्हाला द्यायला मला खरंच खूप आवडेल. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.